गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला आपण चाललो परत एकदा दवाखान्यामध्ये अर्चनाचा एक्सरा घेऊन, कारण की डॉक्टर काय सांगतात काय नाही. काल आम्हाला डॉक्टर भेटले नव्हते, आज भेटू. पोरं बघा ना अजून उठलेच नाही झोपेतून. अय उठ रे, उठ ना, अय पोरा, ते रडायले पण उठानात. हे इकडे अर्चना आहे. अय
हा चला आता चाललो आम्ही आज आज चाललो आम्ही वापस दवाखान्यामध्ये, कारण त्या दिवशी आम्ही एक्सरा काढला होता तर डॉक्टर भेटले नाही, आम्हाला एक्सरा दाखवायचा होता, त्यामुळे आज चाललो आम्ही.
बस ना खाली दिसत.
काल गेलो नाही, काल आम्हाला वाटलं बंद असेल म्हणून आता चाललो आम्ही. तर हे बघा, हे गोळ्या पण घेऊन चालले सोबत सोबत.
आणि बिस्किट बी घेऊन चालले काय सोबत?
नाही, ते बिस्किट ठेवायला लागले हातात आलं बिस्किट.
मला वाटलं का बिस्किट बिस्किट घेऊन चालले सोबत.
नाही नाही, हे गोळ्या घेऊन चालले, कारण जर मी आता गोळ्या जरी घरी ठेवून गेले तर नंतर मला डॉक्टर विचारते तुम्हाला गोळ्या कोणत्या लिहून दिल्या होत्या, त्याच्यामुळं.
तर चला आता वाजलेले आहेत साडेआठ. तर जाऊ लवकर दवाखान्यामध्ये, कारण की तिथं तुम्हाला माहीत आहे खूप भीड आहे. आपण तिथं काही एवढे व्हिडिओ दाखवू शकत नाही. हॉस्पिटल आहे, कोणी कुठून कुठून येते, त्याच्यामुळे आपण ते व्हिडिओ नाही दाखवू शकत, लोक ओरडतात हॉस्पिटलमध्ये.
तर चला मी पटकन घेते आवरून.
तर चला निघू आता, दाखवू तुम्हाला थोडा थोडासा व्हिडिओ शॉर्टकट शॉर्टकटमध्ये. तर भेटू मग आता दवाखान्यात गेल्यावर. तर पोरं आपल्या अजून उठतही नाही, ते यांना चहा वगैरे बनवलाय पण ते काय उठत नाहीत. ए उठ ना तिथे, ए अरे येड्या म्हणजे काय रे, उठणार ना, ए पोरा, ए आहे का उठतच नाही ते, किती आरडा काय करा. ए बरं चला भेटू नंतर दवाखान्यात गेलो आहे ना.
हो हो, आवरायला लागले डोकं.
झालं का तुझं आवरलं? बरं चल लवकर बरं मग.
चला लवकर. आता
तर हे बघा हा आहे हॉस्पिटल आणि इकडं आहेत आम्ही, इकडं आहे हॉस्पिटल आणि खूप गर्दी आहे हॉस्पिटलमध्ये, बघू शकता तुम्ही इकडं समोर फुल भरलेलं आहे. इकडं असं मस्त गार्डन आहे आणि इकडं अर्चना काय बोलते बघा.
आता आम्ही आलेलो आहोत दवाखान्यामध्ये. आता आम्हाला लावायचा आहे नंबर आणि केस पेपर परत एकदा काढायचा आहे आणि मग आम्ही जाऊ डॉक्टरकडे आणि केस पेपर हे एक्सरा दाखवणार आहोत.
हम्म
तर चला आता आम्ही चाललो दवाखान्यात.
बघू, खूप पब्लिक बघते हसते. बरं भेटू नंतर, बघू काय बोलते आज एक्सरामध्ये अर्चनाचं. चला एवढी भीड आहे आज दवाखान्यामध्ये, खूप खूपच गर्दी आहे, फुल गर्दी आहे.
हा
अर्चनाचा नंबर येतो का नाही माहिती नाही, मी तुम्हाला दाखवतो. अर्चना पुढे उभा आहे, अर्चना उभा आहे आणि नंबर एवढे लागलेत विचारूच नका, पार पूर्ण गच भरले हॉस्पिटल नंबरमध्ये, एवढे नंबर लागलेत. खूप म्हणजे खूप भीड आहे हॉस्पिटलमध्ये. अर्चनाचा नंबर यायला आता मला वाटतं जवळजवळ बारा वाजतील. तर चला बघू नंबर आल्यावर. अर्चना डोळे करायला, अर्चनाचा डोळ्याचा करायचा नंबर आलाय. चला झाले अर्चनाचे डोळे चेक, बघू आता येते बाहेर ती, आतमध्ये आली बघा बाहेर आली. अर्चनाचा नंबरच नाही आला अजून, बसली अर्चना समोर. दवाखान्याची नुसती धावपळ आहे, अर्चना उभा आहे तिथं, काहीच फायदा नाही, नुसती धावपळ चालू आहे दवाखान्यामध्ये, इकडं जाय तिकडं जाय. बघा खूप भीड आहे दवाखान्यामध्ये.
अर्चना डोळे चेक करायला गेली, तिला डोळे चेक करायला सांगितले. आता बघू काय येते रिपोर्टमध्ये. तर चला भेटू नंतर बाहेर गेल्यावर, कारण की इथे व्हिडिओ काढायची आपल्याला एंट्री नाही आहे, त्यासाठी मी इकडे एक साईडला काढतो व्हिडिओ. तर बघू काय सांगतात ते डॉक्टर लोक आता. तर चला आलो आपण दवाखान्याच्या बाहेर. अर्चनाला सांगितलं गॉगलचा नंबर, आता बघू गॉगलचा नंबर घेऊन है ना.
बघू आता गॉगल लावून डोकं दुखायचं राहतंय का नाही. आणि एक्सरामध्ये बी सगळं नॉर्मल आलेलं आहे.
हां
आता चाललो आम्ही घरी. हे बघा,
बरं दिसतंय,
चला बाय, चाललो आता मी घरी.
भेटू घरी गेल्यावर.
हा
ठेवा. तर आम्ही आलोच घरी आणि ही पहिली पावती आपली, आणि दुसऱ्या पावतीवर तिची एवढी पळापळी करून एका डॉक्टरनं काय सांगितलंय, काय रे गॉगलचा नंबर दिला लिहून,
गॉगल लावून बघा म्हणजे, गॉगल लावून बघा,
काय बोलले, गॉगल लावून बघा, गॉगल लावून बघा, त्याचा नंबर दिलाय. हे इथं बघा, हे इथं नंबर दिलाय, गॉगल लावून बघा आणि नंतर परत दाखवले है ना. काय बोलले,
गॉगल लावून बघा म्हणले राहतंय का, मग काय आणावं लागन गॉगल.
हा
घ्या या लोकांकडून पैसे,
आता आता परत गॉगल आणायला जायचं.
त्याच्याकडून घ्या पैसे.
तर बघू आता गॉगल घेतल्यावर अर्चना तर राहते का डोकं, तर दाखवतो तुम्हाला गॉगल घेतल्यावर है ना.
गॉगल घेतल्यावर तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवेन गॉगल लावून.
दवाखान्यामध्ये तर लय पळापळी केली पण खूप. चला मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय, घ्या काळजी सगळ्यांनी.